हे शनी महाराज, तुमचा हा व्हिडिओ ज्याला आवडला आहे त्याने खऱ्या मनाने लाईक करा. त्याची सर्व गरिबी, दुःख, वेदना आणि सर्व त्रास दूर करा. हे शनी महाराज, तुमच्या भक्तांच्या प्रत्येक चुका माफ करा. आम्ही तुमचे स्वतःचे पुत्र आहोत. शनिदेवाचा हा व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आठवड्याचे सातही दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे शनिवार हा शनी महाराजांना समर्पित आहे. शनिदेवाला निर्णायक ग्रह म्हटले जाते. मोठे देवताही त्यांच्या वाईट नजरेतून सुटू शकले नाहीत, मग आपल्या सामान्य माणसांचे काय बोलावे? शनी महाराजांना निर्णायक ग्रह म्हटले जाते. ते आपल्या कर्मानुसार आपल्याला चांगले फळ देतात. जर आपण चुकीचे कर्म केले तर ते आपल्याला वाईट फळे देखील देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करायच्या संपूर्ण उपायांबद्दल सांगेन. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी बहुतेक लोक कमेंट करतात, गुरुजी, कृपया शनिवारी करायच्या उपायांबद्दल मला सांगा. जर तुम्हाला काळ्या घोड्याच्या नालापासून किंवा बोटीच्या नखापासून बनवलेली अंगठी मिळाली आणि शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी मधल्या बोटावर घातली तर शनीची वाईट नजर पूर्णपणे निघून जाईल. शक्य असल्यास शनीच्या साडेसती आधी आणण्याच्या दिवशी शनिवारी काळे कापड, लोखंडी भांडी, काळे तीळ, ब्लँकेट, उडीद डाळ नक्कीच दान करा. यामुळे शनीची वाईट नजर, शनीची साडेसती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. शनीच्या प्रभावामुळे तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही थांबला आहात, तर हा उपाय करणे खूप फायदेशीर आहे. गुरुजी, शनिवारी कोणता तोतका करावा ते सांगा. जर शनिवारी शनी महाराज तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे वाईट परिणाम देत असतील, शनीचा तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुम्ही समजू शकत नसाल, तुम्ही ज्योतिषाकडे गेलात पण तरीही तुम्हाला काही फायदा होत नसेल, तर शनिवारी एक काम करा. कोणत्याही काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाने लेपित केलेली रोटी खाऊ घाला, तर शनिवारी शनिदोष नाहीसा होतो. हा एक शक्तिशाली तोतका आहे. शनिवारी काय करू नये? शनिवारी अजिबात दारू पिऊ नये, ते प्राणघातक मानले जाते. आणि शनिवारी पूर्व, उत्तर आणि ईशान्येकडे प्रवास करणे. आपल्या शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की शनिवारी प्रवास करू नये, मुलाला त्याच्या सासरच्या घरी पाठवू नये, कारण त्यामुळे मुलाच्या आयुष्यात खूप तणाव निर्माण होतो. नंतर कौटुंबिक जीवन खूप त्रासातून जाते. जर तुम्हाला अजून व्हिडिओ आवडला नसेल तर तो नक्कीच लाईक करा. शनिवारी तेल, लाकूड, कोळसा, ओले लोखंड किंवा लोखंडी वस्तू खरेदी किंवा विक्री करू नये, म्हणजेच कोणताही व्यवहार करू नये, अन्यथा नंतर आपले खूप नुकसान होऊ शकते. शनिवारी जे केले जाते त्यामुळे शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे.
म्हणून शनिवारी तुम्ही विधीने शनिदेवाची पूजा करू शकता. शनिदेव हा एक अतिशय चांगला ग्रह असल्याचे म्हटले जाते. तो कधीही कोणालाही वाईट इच्छा देत नाही. तो आपल्याला आपल्या कर्मांनुसार फळ देतो, म्हणून त्याला न्यायदेवता देखील म्हटले जाते. गुरुजी, शनिवारी सकाळी उठल्यानंतर काय करावे ते मला सांगा.
तुमच्यापैकी बहुतेक जण विचारतात, म्हणून शनिवारी सकाळी लवकर उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही शनी मंदिरात जाऊन तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन दिवा लावावा. शनिवारी कापूर जाळल्याने काय होते ते कृपया मला सांगा. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की सर्व देवी देवतांसाठी दररोज कापूर जाळला पाहिजे. यामुळे अक्षताचे पुण्य प्राप्त होण्यास मदत होते. तरीही शनिवारी कापूर जाळल्यास ते आपल्याला कर्जातून मुक्त करते आणि आपल्याला आरोग्य देते. घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास ती दूर होते. शरीरात नकारात्मक ऊर्जा असल्यास ती मुळापासून नष्ट होते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी, अधिक माहिती शेअर करण्यापूर्वी सर्व प्रेक्षकांना एक विनंती मी करू इच्छितो. जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहिले नसेल तर ते लिहा, कारण शनी महाराज खूप लवकर प्रसन्न होतात. त्यांना प्रसन्न करणे खूप सोपे आहे. मी तुम्हाला शनिवारशी संबंधित सर्व माहिती सांगेन. ही माहिती तुमचे जीवन बदलेल आणि तुमचे भाग्य सुधारेल. पहा, स्माईल फॅमिली चॅनलचे एकमेव उद्दिष्ट जनकल्याण आणि जनहित करणे आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला सर्वांना साधे आणि सोपे उपाय, सोप्या पद्धती सांगत आहोत, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि तुमचे कल्याण होईल. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर एक व्हिडिओ बनवला जाईल आणि माहिती शेअर केली जाईल. गुरुदेव, शनिदेवांना कसे प्रसन्न करायचे ते मला सांगा. शनिदेवांना प्रसन्न करण्याचे अनेक मार्ग आहेत, जसे की दाता बनणे, म्हणजेच लोकांना काहीतरी दान करणे सुरू करा. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. घरात शनीचे यंत्र स्थापित करा, यामुळे शनिदेव देखील प्रसन्न होतात. शनी मंत्राचा जप करा, यामुळे शनिदेवही प्रसन्न होतात. दर शनिवारी कुत्र्याला भाकरी खायला घालायला सुरुवात करा, यामुळे शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो. हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो आणि भगवान शिवाचीही पूजा होते. असे केल्याने शनिवारी शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो, कारण शनी महाराज हे भगवान शंकराचे शिष्य आहेत. शनिदेवासाठी घरात काय आणू नये? लक्षपूर्वक ऐका. शनिवारी कोणतीही लोखंडी वस्तू खरेदी करू नका. शनिवारी लोखंडाची वस्तू खरेदी करून घरात आणल्याने शनिदेव क्रोधित होतात असे मानले जाते, कारण लोखंडाचा स्वामी शनिदेव आहे. लोखंड हा शनीचा धातू आहे. म्हणून शक्य असल्यास या दिवशी मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितले आहे की लोखंड खरेदी करू नये किंवा विकू नये. शनिवारी सकाळी उठताच काय पाहू नये? म्हणून काळजीपूर्वक ऐका. शनिवारी सकाळी उठताच काय पाहू नये? अशी धार्मिक मान्यता आहे की शनिवारी उठल्यानंतर लगेचच स्वतःच्या चेहऱ्याकडे पाहू नये. असे करणे अशुभ मानले जाते, कारण शनिवारी सकाळी उठल्यानंतर लगेचच जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याकडे पाहिले तर संपूर्ण दिवस खराब जातो, तुम्हाला अपमान वाटतो आणि या दिवशी तुमचे कोणतेही काम यशस्वी होत नाही. सकाळी उठल्यानंतर घरात असलेल्या वन्य प्राण्याचे चित्रही पाहू नये. असे मानले जाते की शनिवारी सकाळी वाद होण्याची शक्यता वाढते. उठल्यानंतर स्वतःच्या सावलीकडेही पाहू नये. असे मानले जाते की सावली पाहून निर्माण होणारी अज्ञात भीती तणाव निर्माण करते. शनिवारी दिवा कधी लावावा? शनिवारी संध्याकाळी तुम्ही दिवा लावू शकता. तुमच्यापैकी बहुतेक जण त्या गुरुजींना विचारतात की शनिवारी उशीखाली लवंग ठेवल्यास काय होते?
तसे आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये मी अनेक वेळा काळ्या जादूबद्दल माहिती देतो. त्यातही मी सांगतो की लसूण, लवंग.
लसूण ही खूप शक्तिशाली गोष्ट मानली जाते. त्याच्या वासामुळे नकारात्मक गोष्टी त्याच्याजवळ येत नाहीत. आपण लसूण ही एक अतिशय शक्तिशाली औषधी वनस्पती म्हणू शकतो, जी नकारात्मक गोष्टींना दूर करते. असे म्हटले जाते की उशीखाली लसूण किंवा लवंगा ठेवल्याने ऊर्जा प्रसारित होते. ते नकारात्मक ऊर्जा काढून टाकते, ज्यामुळे चांगली झोप येते. जर तुम्हाला वाईट स्वप्ने पडत असतील तर शनिवारी भगवान शनी महाराजांचे ध्यान करा. शनी महाराजांचा बीजमंत्र 5 वेळा पठण करा. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बीजमंत्र सांगेन. नंतर उशीखाली एक लवंग ठेवा. वाईट स्वप्ने येणे थांबते. किंवा जर लोकांना कधीकधी रात्री जागे होऊन वाईट स्वप्ने पडत असतील तर ते घाबरू लागतात. तुम्ही उशीखाली एक लवंग ठेवू शकता. ते नकारात्मक गोष्टींपासून तुमचे रक्षण करेल. दिव्यात लवंग ठेवल्याने काय होते ते पहा. जर तुम्ही त्यात लवंग असलेला दिवा लावला तर ते घरात नकारात्मक गोष्टी दूर करते. ते घरात नकारात्मक ऊर्जा पसरू देत नाही. ते घरात नेहमीच सकारात्मक ऊर्जा पसरवते. ते घरात साधी आणि सकारात्मक ऊर्जा पसरवते. यामुळे घराचे वातावरण स्वच्छ होते आणि ते स्वच्छ राहते आणि घरात राहणारे सर्व लोक निरोगी आणि निरोगी राहतात. गुरुजी, शनिवारी लवंगा जाळण्याचा काय फायदा आहे ते सांगा. ते म्हणजे जर तुम्ही शनिवारी लवंगा जाळला तर घरावर काळ्या जादूचा परिणाम होत नाही. जर कोणी तांत्रिक विकार केला असेल तर जर तुम्ही दर शनिवारी लवंगा जाळण्याचा नियम बनवला तर तांत्रिक विकार, मंत्रविकार, कोणताही शत्रू तुम्हाला अनावश्यकपणे त्रास देत असेल, जर घरात तांत्रिक विकार असेल आणि तो लहान मुलाला केला असेल तर सर्व समस्या मुळापासून नाहीशा होतात. शनिवारी लवंगा जाळण्याने, जी शनिदेवांची सर्वात आवडती राशी आहे, शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की शनी महाराजांची राशी कुंभ आहे. शनी महाराजांच्या ज्योतिषशास्त्रात शनिदेव दोन राशींचा स्वामी आहेत. दोन राशींचा स्वामी मकर आणि कुंभ आहेत. यासोबतच तूळ ही शनीची उच्च राशी आहे. मेष ही शनीची उच्च राशी मानली जाते. पण ज्योतिषशास्त्र म्हणते की शनीची आवडती राशी तूळ आहे. आपण शनी महाराजांचा फोटो घरात ठेवू शकतो का? अर्थातच तुम्ही तुमच्या घरात शनी महाराजांचा फोटो ठेवू शकता, त्यांची पूजा करू शकता. फक्त शनी महाराजांची मूर्ती घरी ठेवा, ती घरात ठेवू नये. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जर तुम्ही शनी महाराजांचे यंत्र ठेवले तर ते सर्वोत्तम मानले जाते. शनीच्या फोटोऐवजी शनीच्या यंत्राची पूजा करणाऱ्यांना जास्त महत्त्व आहे असे म्हटले जाते. शनिवारी आहे का? लक्षपूर्वक ऐका. तुमच्यापैकी बहुतेक जण विचारतात की आपण शनिवारी दही खाऊ शकतो किंवा दूध पिऊ शकतो का? म्हणून पहा, शनी अमावस्या असो किंवा शनिवारी येतो, या दिवशी दूध किंवा दही खाऊ नका. जर तुमच्या आयुष्यात कालसर्प दोष असेल तर ते भयानक परिणाम देऊ लागते आणि त्यामुळे जीवनात खूप त्रास होतो. जर तुम्हाला दूध प्यायचे असेल किंवा दही खायचे असेल,
तुम्ही त्याचे काय करावे? थोडी हळद घालून रंगवा. त्यानंतर तुम्ही ते सेवन करू शकता किंवा वापरू शकता. शनिवारी काळे कपडे घालू नका, याची विशेष काळजी घ्या. शनिवारी काहीतरी खरेदी करणे शुभ आहे, म्हणून शनिवारी तुम्ही काय खरेदी करावे ते काळजीपूर्वक ऐका, जे खूप शुभ असल्याचे म्हटले जाते.
शनिवारी पूजा वस्तू, कपडे किंवा फर्निचर खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच जर कोणाला शनिवारी पूजा वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यांनी शनी महाराजांच्या पूजेसाठी वस्तू खरेदी कराव्यात. जर तुम्हाला इतर देवी देवतांच्या पूजा वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या शनिवारी खरेदी करू नका. या दिवशी तुम्ही मोहरीचे तेल, तिळाचे तेल किंवा मीठ देखील खरेदी करू नये. तुम्हा सर्व प्रेक्षकांना हे माहीत असले पाहिजे की महिलांनी शनिदेवाची पूजा करावी की नाही. अर्थात महिला शनिदेवाची पूजा करू शकतात. शनिवारी कोणतीही आई किंवा बहीण इच्छित असल्यास शनिदेवाची पूजा करू शकते. तुम्हाला फक्त शनी महाराजांना स्पर्श करण्याची गरज नाही. त्यांचे फोटो, चित्रे, त्यांची मूर्ती त्यांना स्पर्श करू नका. शास्त्रांनुसार जर महिलांनी शनी महाराजांच्या मूर्तीला स्पर्श केला तर त्यांना नकारात्मक ऊर्जेच्या परिणामांना सामोरे जावे लागते. शनी महाराज तुम्हाला लवकर शिक्षा करतात. तुम्ही पूजा करू शकता, काही हरकत नाही. शनिवारी पिंपळाच्या झाडाला कोणत्या वेळी पाणी अर्पण करावे? म्हणून शनिवारी लक्षपूर्वक ऐका. शनिवारी सूर्योदयानंतरच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. पुराणांनुसार जो व्यक्ती शनिवारी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचे शत्रूही नष्ट होतात. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली कोणता तेलाचा दिवा लावावा? म्हणून शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्हाला असे वाटत असेल की शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न व्हावेत, त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करावेत, तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता भासू नये, तुम्ही शनी महाराजांना तुमचे देव मानता आणि त्यांचे आशीर्वाद मिळवू इच्छित असाल तर दर शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. याने शनी महाराज खूप लवकर प्रसन्न होतात. शनिवारी संध्याकाळी कोणत्या वेळी दिवा लावावा? गुरुजी मला सांगा. म्हणून संध्याकाळी काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला सकाळी दिवा लावायचा असेल तर तुम्ही तो लावू शकता, ते सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत. आणि जर तुम्हाला शनिवारी संध्याकाळी दिवा लावायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत दिवा लावू शकता. ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही शनिवारी उत्तरेकडे तोंड करून दिवा लावला तर ते शुभ मानले जाते आणि ते आपल्या इच्छा पूर्ण करते. उत्तर दिशा ही देवतांची दिशा मानली जाते. गुरुजी, कृपया मला सांगा की जर तुम्ही उशीखाली 1 रुपयाचे नाणे ठेवून झोपलात तर काय होते? तुमच्यापैकी बहुतेक जण यावर टिप्पणी करत आहेत. तर पहा, जर तुम्ही शनिवारी रात्री 1 रुपयाचे नाणे ठेवून झोपलात तर तुम्हाला नक्कीच आर्थिक फायदा होईल. हा उपाय केल्याने तुमचे झोपेचे भाग्य जागृत होते आणि तुम्हाला नक्कीच आर्थिक फायदा होईल. सर्वप्रथम तुम्हाला 1 रुपयाचे नाणे घ्यावे लागेल
आणि तुम्हाला हे 1 रुपयाचे नाणे 24 तास किंवा 10 तास मोहरीच्या तेलात बुडवून ठेवावे लागेल. नंतर ते शनी महाराजांना समर्पित करावे लागेल आणि नंतर ते तुमच्या उशीखाली ठेवावे लागेल आणि झोपायला सुरुवात करावी लागेल. शनी महाराजांच्या आशीर्वादामुळे हे नाणे तुमच्यासाठी कुबेरची चावी बनेल, म्हणजेच ते पैसे आकर्षित करण्याची चावी बनेल. मग जर तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता असेल तर पैशाची कमतरता दूर होईल. एका भावाने गेल्यावेळी कमेंटमध्ये आम्हाला विचारले होते, गुरुजी शनी महाराजांची 10 नावे कोणती आहेत, कोणत्या जपाने इच्छा पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात.
तर लक्षपूर्वक ऐका, कोणतीही महिला, ती कोणतीही महिला असो, कोणताही पुरुष असो, कोणताही धाकटा भाऊ असो, जर त्यांनी शनी महाराजांच्या या 10 नावांचा जप केला आणि पूजापाठ केला नाही तर ठीक आहे, सर्वांना वेळ मिळत नाही, तर शनिवारीच शनी भगवानांच्या या 10 नावांचा जप करा. या 10 नावांचा जप केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल किंवा साडेसतीचा सामना करावा लागत असेल किंवा शनीच्या वाईट नजरेपासून जर तुम्हाला अदया साडेसतीपासून वाचायचे असेल तर ही 10 नावे तुमच्यासाठी चांगली ठरतील. ही 10 नावे तुम्हाला आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या, अडथळे, समस्या, न्यायालयीन खटले इत्यादींपासून मुक्त करतील. ही 10 नावे तुम्हाला सर्व समस्यांपासून वाचवतील आणि तुमच्या आयुष्यात कधीही संपत्ती किंवा भौतिक गोष्टींची कमतरता भासू देणार नाहीत. शनी महाराजांचे पहिले नाव गोणस्थम आहे, ते गोस्त म्हणून ओळखले जाते. दुसरे नाव पिंगल, तिसरे नाव बबरू, चौथे नाव कृष्ण, पाचवे नाव रुद्र, सहावे नाव यम, सातवे नाव शौर्य, आठवे नाव शनिचर, नववे नाव मंड आणि दहावे नाव पिपलाद आहे. यामध्ये पिपलादला अधिक महत्त्वाचे असल्याचे म्हटले जाते. जर तुम्ही शनी महाराजांची 10 नावे घेऊ शकत नसाल तर तुम्ही शनिवारी पिपलाद माचा जप करू शकता. शनी महाराज खूप आनंदी होतात आणि आपोआपच त्यांच्या भक्ताला सर्व प्रकारच्या वस्तू देऊ लागतात, त्यांना त्यांच्या आयुष्यात जे काही मिळवायचे आहे. शनिवारी लोखंडापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करू नका आणि घरी आणू नका, त्यामुळे नात्यात कटुता येते, याकडे विशेष लक्ष द्या ठेवा. आणि जर तुम्हाला शनिदेवाचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर तुम्ही शनिवारी लोखंडापासून बनवलेली वस्तू दान करू शकता. शनिवारी तुम्ही 7 प्रकारचे धान्य दान करू शकता. या 7 प्रकारच्या धान्यांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी, हरभरा आणि काळी उडीद असे 7 प्रकारचे धान्य समाविष्ट आहे. जर तुम्ही ते दान केले तर शास्त्रात असे म्हटले आहे की शनिवारी काय दान करू नये, म्हणून शनिवारी पांढरे कपडे दान करू नका, तांदूळ दान करू नका, दुधापासून बनवलेले काहीही दान करू नका, याची विशेष काळजी घेणे ठीक आहे. जर तुम्हाला तांदूळ दान करायचे असेल तर तुम्ही शनिवारी कोणतीही इच्छा व्यक्त करून ते करू शकता. शनिवारी इतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करणे आपल्या शास्त्रांमध्ये निषिद्ध आहे, यामुळे शनी महाराज नाराज होतात. शनिवारी दान केल्याने काय होते भाऊ? तुम्हाला शनी महाराजांचे आशीर्वाद मिळतील. सर्वप्रथम व्हिडिओ संपवण्यापूर्वी मी सर्व प्रेक्षकांना एक गोष्ट सांगतो. शक्य असल्यास शनिवारी छाया दान करा. तुम्ही कोणताही उपाय करून पहा किंवा न पहा, तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या असो, तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या असो, पैशाची कमतरता असो, तुम्ही प्रगती करू शकत नसा, तुम्ही सर्व समस्यांशी झुंजत असाल तर शनिवारी छायादान करा. छायादान कसे करावे आणि ते कधी करावे? जर तुमच्या आयुष्यात शनीचा नकारात्मक प्रभाव असेल तर तुम्ही छायादान करायला सुरुवात करावी. जर कोणतेही काम यशस्वी होण्यापूर्वी थांबले, ते काम यशस्वी होत नसेल तर समजून घ्या की शनीने तुमच्यावर वाईट नजर टाकली आहे आणि यात काही शंका नाही की शनीचा प्रत्येक मानवाला त्रास होतो, म्हणून तुम्ही छायादान करू शकता. छायादान म्हणजे तुमची सावली दान करणे. म्हणून शनिवारी एका पितळेच्या भांड्यात मोहरीचे तेल घ्या, त्यात 1 रुपयाचे नाणे ठेवा, त्यात तुमची सावली पहा आणि हे तेल ब्राह्मण किंवा शनी मंदिरात सोडा. ब्राह्मणाला दान करा, गरीबाला दान करा किंवा शनी मंदिरात सोडा, कारण छाया मातेला शनिदेवाची आई म्हटले जाते.
छायादान केल्याने शनी महाराज अत्यंत प्रसन्न होतात. ते खूप प्रसन्न होतात. तुम्ही शनीचे नाव घ्या किंवा न घ्या, जर तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात एकदाही छायादान केले तर शनी महाराज तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाहीत आणि पुन्हा कधीही त्रास देणार नाहीत. कोणीही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. शनी महाराज तुम्हाला कोणताही त्रास देणार नाहीत, म्हणून तुम्ही छायादान करावे. हे भगवान शनी महाराज, कृपया तुमचा हा व्हिडिओ बनवणाऱ्यांचे सर्व त्रास दूर करा. धन्यवाद. जय शनिदेव.